नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 27 March 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे आजच्या 12 लाईनी आहे ट्रॅक्टरच्या उभ्या आणि ज्या 3 लाईनी आहे पिकअपच्या. काल जवळपास 1 ते 1.5 लाईन राहायची, ते आज 3 लाईनी आहे, कारण 2 ते 5 दिवस आज मार्केट बंद आहे. मार्च अखेर असल्यामुळे उद्या दिनांक 28 March 2025 पासून तर 1 एप्रिल 2025 पर्यंत मार्केट बंद आहे. पुढच्या बुधवारपासून 2 तारखेपासून मार्केट चालू राहील, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. आजचे जे बाजारभाव आहे मित्रांनो, ते पुढील 5 ते 10 मिनिटात तुम्हाला उन्हाळा आणि लालचे दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, बियाण्यानुसार तुम्हाला लाल कांदा आणि उन्हाळ कांदा ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघून जा. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले मित्रांनो. पहिलाच ट्रॅक्टर आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये उन्हाळा कांदा आहे. किती गेला हो दादा? 1475, 4:45 झाला. 1475, 1475 rupees. Quality बघू शकता. गाव कोणतं दादा? ठीक. 1271 रुपये. कुठला आहे कांदा? वणीचा कांदा आहे. ठीक आहे. 1530 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचा कांदा आहे. 1530 रुपीज उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? देवळा. बियाणं कोणतं आहे आपलं? ठीक. किती गेला दादा? उन्हाळ्याचा मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे उन्हाळा कांदा. किती गेला? ठीक. हा, 1520, 1520 रुपीज. गाव कोणता दादा? ठीक. हा सुपर क्वालिटी उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईज मध्ये. किती गेला बाबा आज? 1600 गेला का? कुठला कांदा? नांदूरचा कांदा आहे. नांदूर खुर्द. ठीक आहे. बियाणं कोणतं काका आहे? घरगुती बियाणे. माल कस का निघू राहिली यावर्षी? आता सुरुवात. नाही नाही, क्वालिटी कशी आहे? चांगली आहे का? ओके, चालेल. आजची परिस्थिती काय मार्केट?
मार्केट 5-50 100 रुपये कमी आहे.
आज कमी कालच्या पेक्षा.
मग काल 50 रुपये कमी गेला.
काढ 1600.
16.5.
ठीक आहे. आज 1600.
आजही त्याच कळेल.
आता 5 दिवस सुट्टी, त्याच्यामुळे आज काय. ओके, धन्यवाद. 1400 मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? सुकापूर, तालुका कळवण. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुती बियाणं आहे. ओके. 1570 झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचाच आहे. कुठला आहे दादा कांदा? नांदूर खुर्दचं. बियाणं कोणतं आहे आपले? घरगुती बियाणं आहे. ओके. 1488 झाला. क्वालिटी बघू शकता. Live live 1488. कुठला आहे कांदा? बाहेरचा कांदा आहे. 1488 रुपये, 1488 रुपीज. ताजा कांदा आहे. कुठला बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती.
1452. हा ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचा ताजा. कुठला आहे? सोग्रस. किती गेला? 1445 रुपये. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. ओके. 1444, 1444 झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचा ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा? बाहेर. लाल आहे का हो दादा? उन्हाळ्याचा किती गेला? 1300, 1341 झाला. 1341 rupees. Quality बघू शकता, मीडियम साईज मध्ये लाल. काय बघायला हो दादा? हा 1400 रुपये झाला, मीडियम साईज मध्ये. उन्हाळा आहे ना? कुठला आहे कांदा? बोपाडा, तालुका कळवण. ठीक आहे. किती गेला हो दादा? उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1489. कुठला आहे कांदा? वज. ठीक आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. लाल एक उन्हाळे, उन्हाळ्याचा आहे. ठीक आहे. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. किती गेला? 1375. कुठला आहे कांदा? काय बघायला वा? 1607. कुठला आहे कांदा? सिंदवडचा कांदा आहे. 1660 रुपये. 60 का 7? 7 रुपये. ठीक. 1351 रुपये. लालचा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. कुठला आहे दादा कांदा? किती शिल्लक राहिला लाल अजून? ओके, संपला. काय बघायला दादा? 1395 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? सोग्रसचा. शिल्लक किती राहिला लालचा अजून? तीन एक. किती गेला सिंदवडकर? उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1600 किती? 1657 रुपये. दररोज चांगली जाते बा तुमचे. ठीक आहे, माल आहे चांगलं आहे. बियाणं कोणतं आहे आपलं? येलोरा नाही का? ओके. उन्हाळा कांदा आहे मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
1552.
1552, 1552. गाव कोणतं?
चिंचोले.
चिंचोले. बियाणं कोणतं आहे आपले?
अनुराधा.
अनुराधाचं बियाणं आहे. ओके, अनुराधाचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
ते आमचा व्हिडिओ तो तिकडे.
किती गेला दादा? 1483 झाला. 1483 rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे? दोडांब्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे आपले?
काय कोणते काय?
घरगुतीच, गावठी घरगुती बियाणं. ओके. दोडकर बोला.
1679.
1679 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर रेड कलर मध्ये डार्क माल आहे. किती माल अजून किती राहिला?
आता सुरुवात आहे हो.
दुसरा प्लॉट काढायचा. ठीक आहे, चालेल चालेल. काल किती गेला होता? 1691. ओके, धन्यवाद. 1575, 5.75 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईज मध्ये. गाव कोणतं दादा?
बहादुरी.
तिसगाव बहादुरी. बियाणं कोणतं आहे आपले?
बियाणं घरगुती.
घरगुतीच बियाणे. ओके. क्वालिटी बघू शकता. उन्हाळा कांदा आहे. 1555 रुपये. कुठला आहे आता कांदा? सुक्यानाचा कांदा आहे. ओके. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे मोठ्या साईज मध्ये. कलर चांगला आहे, डबल पत्ती. किती गेला माऊल्या?
हा, 1551 गेला.
1551 गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
हो, मग काय सांगायचं?
कुठला कांदा आहे आपला?
तामसवाडीच आहे भाऊ.
बियाणं कोणतं आहे आपले?
बियाणं हे पंचगंगा.
पंचगंगाचं. दोन्ही तुमचंच आहे का?
हो, एकच.
ठीक आहे. माल कसं काय निघाला या वर्षी? ॲव्हरेज कसं काय?
आवरेज थोडं कमीच आहे वातावरणामुळं.
माल चांगली पण.
माल आता आवरेज कमी आहे, माल बरं आहे बुवा असं.
ठीक आहे, क्वालिटी चांगली आहे मालाची. ओके, चालेल. तामसवाडी.
1500.
हा 1500 झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
नांदूर मधमेश्वर.
नांदूरचा. बियाणं कोणतं आहे आपलं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, येलोराचं आहे. क्वालिटी बघू शकता.
1495.
1495. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचाच आहे, ताजा कांदा आहे. कुठला आता कांदा? दसवेल, साखरी
नाही नाही.
सटाणा. ठीक. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुतीचे. हा सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, जवळपास 60-70 प्लस साईज आहे. किती गेला दादा? 1491 झाला. क्वालिटी बघू शकता, 1491. गाव कोणतं दादा? दसवे.
हा, 1550.
1551 रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणं. माल कस का निघू राहिले ॲव्हरेजला?
चांगले.
ठीक. 786 रुपये झाली गोल्टी उन्हाळ्याची. कुठली काका गोल्टी? वडाळीची.
हो.
बियाणं कोणतं आहे आपले सर?
साधंच बियाणे.
घरगुतीच टाकलं. ओके.
711.
711 झाली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, उन्हाळ्याची. कुठली दादा गोल्टी?
पिंपळपाडा.
1375. मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज. उन्हाळ्याचा आहे ना? कुठला आहे कांदा? माल. काय भाव गेली गोल्टी?
900 रुपये.
900. उन्हाळ्याची का?
नाही, लालची.
लालची. ठीक आहे. लाल संपले काय अजून?
नाही, संपली.
ओके. ही किती गेली दादा? ही 900 गेली लालचीच गोल्टी. कुठली? किती गेले? 1528 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? पिंपळनेर, तालुका साक्री. ठीक आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? गेली 875, 875. किती गेला दादा?
1551.
1551, 1550 रुपये. क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे मालाला. कुठला आहे दादा कांदा?
देवरगाव.
देवरगाव. बियाणं कोणतं आहे आपले?
हे बियाणं आपलं येतं आहे ते गजाननचं.
गजाननचं बियाणं. ठीक ठीक. शेतकरी. ओके, ठीक. 751 तुमची का? ठीक.
1648.
हा 1648 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याची. कुठला आहे कांदा?
गाव कोणतं आहे गाव? माळेवाडा.
माळेवाडा, तालुका सटाणा. बियाणं कोणतं आहे दादा आपले? गुलकंद. ठीक. 1385 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे दादा कांदा? कुंडाण्याचा. ठीक. 1391 रुपये. 1400ला 9 रुपये कमी राहिले. कुठला आहे काका कांदा? दोडांब्याचा. लाल संपले काय अजून? संपले जवळपास. उन्हाळा चालू आहे. ओके. बियाणं कोणतं होतं आपलं? घरगुती.
1404.
1404 झाला. कलर चांगला आहे, रेड क्वालिटी मध्ये लाल कांदा आहे. कुठला आता कांदा? दोडांब्याचा. किती शिल्लक राहिला लालचा? लाल संपले. ठीक. माऊल्या काय बघायला 1525 रुपये. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचा आहे, मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
आंदुर्डी निफाड.
नांदुर्डीचा आहे. ठीक. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1356 रुपये झाला, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? शिल्लक किती राहिला काका लालचा? दोन गाड्या राहिल्या. ओके. काय भाव गेला? 1490 रुपये. कुठला आहे आता कांदा? मालसण्याचा आहे. ठीक. काय भाव गेले? किती गेले हो दादा? 812 रुपये गेले. दुबळके का?
हो.
ठीक आहे. कुठला आहे कांदा आपला? कांदे आहे का चालू झाले का आता? कसं काय माल निघू राहिले यावर्षी? बियाणं कोणतं आहे आपलं? प्रशांत. ठीक. दुबळके जास्त नाही गेले का?
हो, जास्त निघाले.
ठीक आहे, डोंगळ्यामुळं.
हो, वातावरण खराब आहे ना.
बरं, ठीक आहे.
200 रुपये.
200 रुपये गेली गोल्टी, बारीक उन्हाळ्याचीच आहे. क्वालिटी बघू शकता, एकदम बारीक गोल्टी. कुठली काका गोल्टी? वडळीचे. 1516 रुपये झाला, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? हा, तालुका सटाणा. किती गेले हो काका हे? 1532 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचाच आहे. कुठला आहे आता काका? गोरनचा. बियाणं कोणतं आहे आपले?
हे घरचंच बी आहे ना.
घरगुतीच होतं. ठीक दादा.
1577.
1577, 5.75. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईज मध्ये. कुठला आला कांदा आपला? विटाव्याचा कांदा आहे, सुपर क्वालिटी. ओके. हा किती गेला दादा? हा मोठ्या साईज मध्ये जम्बो माल आहे, क्वालिटी बघू शकता. किती गेला?
1600 गेला माऊली आज.
1600 गेला. ठीक आहे. कुठला आहे कांदा आपला? काल किती गेला होता? काल 1700, आज 1600. 100 रुपयाचा फरक पडला बुवा. आता 5 दिवस मार्केट बंद आहे. 1350 रुपये, 1350. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा. किती शिल्लक राहिला लालचा? संपले. ओके. गोल्टी किती गेली दादा?
ही 890.
890 रुपये. कुठली गोल्टी? खेरवाडीची. ठीक. गेला दादा? 1591 झाला. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचा कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा आपला? भाड्याचा कांदा. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणे. ठीक आहे. माल कस काय निघू राहिली यावर्षी?
मला बरे ॲव्हरेज मधले कांदे आगात.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. किती गेला आबा? 1600 झाला. क्वालिटी बघू शकता, चोपडा कांदा आहे. कातरणी ना? कातरणीचाच कांदा आहे, 1600 रुपये. याचं बियाणं कोणतं आहे दादा? नारळी नाही नी? ठीक, ओके. ठीक. 1640 झाला. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे? कातरणीच. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुतीच. ओके, धन्यवाद. 1590 झाला. क्वालिटी बघू शकता, कातरणीचा कांदा आहे, 1590 रुपये. क्वालिटी बघू शकता, उन्हाळे ड्राय माल आहे. ठीक. झाला 1375 रुपये झाला, 375 रुपये लाल. किती राहिले लालचे अजून? अजून आहे एक काली. उन्हाळ नाही का? ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. कालच्या तुलनेत आज जवळपास 50 ते 70 रुपयाने मार्केट डाऊन आहे आणि आवक थोडीफार कालच्यापेक्षा थोडी वाढलेली. पुढील येत्या 5 दिवसात सुट्टी, त्याच्यानंतर बुधवारीच मार्केट चालू राहील. मित्रांनो, तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला? हायेस्ट आजची सरासरी आहे ती 14, 15 ते 16 रुपयेपर्यंत सरासरी मार्केट चाललं. हायेस्ट 1650, 1775 रुपयेपर्यंत निघाले. अशा प्रकारचे आजचे उन्हाळ कांदा बाजारभाव आणि लाल कांदा बाजारभाव आपण दाखवले. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा, सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.